नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, अजितदादांचे फडणवीसांना पाठिंब्याचे पत्र आणि शिंदेंचा पत्ता कट. काय आहे सविस्तर बातमी मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांची नियुक्ती करण्यात येणार असल्याचा निरोप दिल्लीतून एकनाथ शिंदे यांना देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. याचवेळी एकनाथ शिंदे यांना राज्यात उपमुख्यमंत्री किंवा केंद्रात मंत्रिपद देण्याची तयारी वरिष्ठांनी दर्शवली आहे. पण 2 दिवसापासून असलेला मुख्यमंत्रीपदाचा हा पेच सुटलाय तो अजितदादाच्या राष्ट्रवादीच्या एका पत्रामुळे. राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावाला पाठिंबा दिल्यानंतर दिल्लीतून घडामोडीचा वेग आल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री कोण होणार? निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्राला पडलेल्या या प्रश्नाचं आता हळूहळू उत्तर सापडू लागलंय. मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होणार असल्याचं सूत्र सांगत आहेत. आता एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होणार का, हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या नावाची चर्चा सुरू असतानाच अजितदादांच्या राष्ट्रवादीने भाजपच्या दिल्लीतील वरिष्ठांना एक पत्र दिलं आहे. राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा असल्याचं सांगितलंय. त्यानंतर दिल्लीतून वेगवान घडामोडी घडल्याची माहिती समोर आली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.